नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी खूप महत्त्वाच्या गोष्टीवरती बोलणार आहे. पहिलं या विषयावरती बोलायला संकोच वाटत होता, कोणीही मनमोकळेपणाने बोलत नव्हतं. तो विषय म्हणजे महिलांना येणारी मासिक पाळी, पिरियड्स त्याला म्हणतात. तर जेव्हा मी आठवीमध्ये होते तेव्हापासून मला पिरियड यायला चालू झाली. तेव्हापासून मी आईला प्रश्न विचारून इतकं परेशान करायचे ना, माझी आई अक्षरशः हैराण व्हायची. ती मला समजून सांगायचा प्रयत्न करायची, पण मला ते पटत नव्हतं. मी बोलायचे, असं का देवाने असं का केलं, पुरुषांना का नाही दिली, महिलांनाच का दिली, आपण मागायला गेलो होतो का, किती त्रास होतो, मला नाही पाहिजे. अक्षरशः मी एवढं वैतागून सोडायचे. पिरियड्स आले की माझे क्वेश्चन प्रश्न चालूच असायचे. मग मी वैतागून वैतागून ना ती बोलायचीच नाही, कधी शांतपणाने ऐकून घ्यायची. पण असेच दिवस गेले. पण जेव्हापासून मी मोबाईल चालवायला घेतला तेव्हा मग मी यूट्यूबवरती गुगलवरती टाकून यामागचं कारण शोधायला लागले. ही माझी सवयच आहे की कुठली गोष्ट कोणी सांगितली आणि मी तशीच ऐकून घेतली हे मला पटत नाही. मी त्याच्या मागे शोध घेते की हे असं का, ह्याला असं म्हणतात तर का म्हणतात, त्याच्या मागचं कारण काय, हे माझे उद्योग चालू होतात. म्हणजे आहे ती गोष्ट जशाच तशी ॲक्सेप्ट मी करत नाही, त्याच्यामागे काय कारण आहे, का करायचं, का ऐकायचं, हे हे पण मी जाणून घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाही. ही गोष्ट तुम्ही देखील करायचं आहे. प्रत्येक गोष्ट जशाच तशी घ्यायची नाही, त्याच्यामागचे फायदे नुकसान हे सगळे समजून घेऊनच मग ती गोष्ट करायची आहे, बरोबर. तर मग असंच करत मला एक व्हिडिओ भेटला, त्याच्या माध्यमातून मला समजलं की हे जी मासिक पाळी आहे महिलांना, तर ती इंद्राच्या एका पापामुळे आपल्याला तो चौथा हिस्सा भोगावा लागत आहे पापाचा. तर ती स्टोरी मी थोडक्यात सांगते, तुम्हाला जर पाहिजे असेल तर यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर गोष्ट अशी आहे की इंद्रदेवांना ब्रह्महत्येचं म्हणजे त्यांच्या गुरूंच्या हत्येचं पाप लागलं होतं. तर इंद्रदेवांनी एका फुलामध्ये वास केला आणि लाखो वर्ष तपस्या करून इंद् इंद्रदेवांनी विष्णूंना प्रसन्न केलं. तर विष्णू म्हटले, मी तर तुझं पाप नष्ट नाही करू शकत, एक काम कर, तुम्ही हे जे पाप आहे ते चार भागांमध्ये वाटा आणि चार लोकांना द्या. तर मग इंद्रदेवांनी काय केलं, त्या पापाचे चार भाग केले आणि चार भाग हे पहिलं झाडाला दिला. तर झाडाला पापाचा हिस्सा पहिला दिला आणि वरदान दिले की तू कधी पण तुला पाहिजे तेव्हा तू जिवंत होऊ शकतो, म्हणजे झाडाला मरण नाही. उन्हाळ्यात जरी झाडं सुकली तरी पावसाळ्यामध्ये त्यांना पालवी फुटते, एक नवीन झाडाला आकार येतो, म्हणजे झाडाला मरण नाही, हे त्याला वरदान पण दिलं. दुसरं हिस्सा दिला तो दुसरा हिस्सा जो आहे तो पाण्याला दिला आणि पाण्याला वरदान दिलं की तू सर्व गोष्टींना स्वच्छ करू शकतो. तिसरं वरदान दिलं ते जमिनीला, तुझ्यावरती जे काही दुःख येतील, जे काही खड्डे येतील, जे काही जखमा होतील त्या तू पूर्णपणे स्वतः भरू शकतेस. हे जमिनीला वरदान दिलं म्हणून तर आपण अनेक प्रकारचे खड्डे वगैरे करतो, पण ते आपोआप कालांतराने भरून येतात. आणि चौथा भाग जो आहे पापाचा, तो भाग आपल्या स्त्रियांना दिला आणि स्त्रियांना वरदान दिलं की तुम्ही पुरुषांपेक्षाही चारपट जास्त बलवान असाल. म्हणूनच आज आपली आज आपण लोक स्त्रिया पुरुषांपेक्षाही जास्त मेहनत करतो करतो बरोबर. घरातली कामं करून आज प्रत्येकजण हे बाहेरची कामं देखील करतायत. घरातली मुलं सांभाळणे, कामं करणं, घरच्यांना सांभाळणं, स्वयंपाक वगैरे करून बाहेर ऑफिसला जाणं, आल्यावरती परत तसंच न बसता फटाफट आवरून घरची कामं करणं, ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर का आपल्याला वरदान आहे. हे जे पापाचा हिस्सा आपल्याला दिला, पण त्यामागे पण चांगलंच झालं आपलं, कारण पाळी जी आहे ती एक नवीन जीवाला जन्म देण्यासाठी खूप महत्त्वाचा रोल करते. म्हणजे जेव्हा आपल्याला पाळी येते तेव्हा आपल्या शरीरातील जे नको असलेले घटक आहेत त्या पाळीच्या माध्यमातून बाहेर होतात, म्हणजे आपण पूर्ण शुद्ध होतो. चार दिवस अशुद्ध असतो, बरोबर. म्हणजे हे जे नको असलेले घटक आहेत, बरोबर, थोडक्यात विष म्हणू शकतो आपण, तर ते नको असलेलं घटक ते पाळीच्या माध्यमातून बाहेर पडतं आणि आपण चार दिवसानंतर डोक्यावरून आंघोळ करून शुद्ध होतो. यामागची अशी गोष्ट आहे. आणि हे झाली इथपर्यंत शापाची गोष्ट. आणि इथून पुढे मग अशा रूढी परंपरांनी पडत गेल्या की स्त्रियांनी चार दिवस अशुद्ध असतात तर वेगळं राहायचं, जेवण बनवायचं नाही, इकडे तिकडे स्पर्श करायचा नाही. कारण यामागचं एकच कारण होतं की घरातली शुद्धता कायम राहावी. कारण पूर्वीचे लोक देवपूजा वगैरे प्रत्येकजण एक करायचे, त्याच्यामुळे आपण जर अशुद्ध असलो तर आपण इकडे तिकडे स्पर्श केला तर बाकीच्या गोष्टी अशुद्ध होतील. आणि पूर्वीच्या काळी आता जसे पॅड वगैरे आहे, अनेक गोष्टी अवेलेबल आहेत, ॲडव्हान्स झालो आहोत. तर पहिल्या पहिल्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या, तर खूप परेशानी व्हायची स्त्रियांची. आणि जो तुम्हालाही माहीत असेल की मासिक धर्मामध्ये किती त्रास होतो, प पोट दुखणे, पाठ दुखणे, खूप त्रास होतो. मग तो त्रास आहे म्हणून तो आराम करावा चार दिवस असं पहिले लोकं सांगायचे. आराम करा एका साईडला बसून, कोणाशी जास्त बोलू नका, कारण खूप आपण थकलेलो असतो, थकवा खूप येतो, एनर्जी खूप जाते आपली या पिरियडमध्ये. म्हणून जास्त कोणाशी बोलायचं नाही, जेवण बनवायचं नाही, आराम करायचा चार दिवस आणि चार दिवसाच्या नंतर आपण सर्व गोष्टी करू शकतो. तर ही गोष्ट चांगलीच आहे, आपल्याच फायद्याची आहे, आपल्याला आराम भेटावा म्हणून ही परंपरा चालू केली की चार दिवस महिलांनी पूर्ण आराम करायचा. पण आपण हे चुकीच्या पद्धतीने घेतो की कशाला काय, पण हे विचार करूनच नियम केले होते आणि हे आपल्याच फायद्याचे होते आणि आहेत. तर बाकी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.